नमस्कार, सुषमाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये असणार आहे की पिठोरी आम्ही कशी साजरी केली, पिठोरीला नैवेद्य किंवा पिठोरीची पूजा कशी केली ते ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. तर हा व्लॉग यायला थोडा उशीर झाला आहे, त्यामुळे क्षमा असावी. तर आपला व्लॉग हा जसे तुम्ही सपोर्ट करता तसेच सपोर्ट करा आणि शेवटपर्यंत बघा.
Audio Jungle. Audio Jungle.
तर पिठोरी आमच्या गावच्या म्हणजे नावड्याला असते. आमचं मूळ गाव हे नावडा आहे. तर काकांकडे आम्ही पिठोरीला जातो. तर आज कसं पिठोरीला मी, मीरा आणि आई फक्त गेलेलो. मीराच्या बाबांना पण वेळ नव्हता आणि मांगल्याचा पण क्लास होता, त्याच्यामुळे मग आम्ही तिघीच जणी गेलेलो, नाहीतर आम्ही सगळेजण पिठोरीला नावड्याला जातो. जेवढे पदार्थ काकूंनी नैवेद्यासाठी केले होते ते सगळे केळीचे असे छोटे छोटे पाणी पानं केली आणि त्यावर सगळे पदार्थ छानपैकी असे नैवेद्यासाठी वाढून घेतले.
मग ती सर बोलते, आई आता दिव्यानी इकडे गेलो, शेवटचा एकच होता बेडचा आठ नंबरचा.
मग आपली
मग गेले डॉक्टरकडे, डॉक्टरकडे कोणी नव्हतं.
Audio Jungle.
हेच आहे बोला. अतिथी कोण आहे?
मीच आहे. प्रश्न महादेवाचा.
<laughs>
घे बरं.
कोण आहे?
मीच आहे.
मीरा
अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे?
मी आहे.
हे व्रत पुढे चालवशील?
हो.
व्रत चालवशील ना?
आता काय पाणी आरती आरती घे, हे घे.
आरती. परत घे आरती.
साजरा.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा गौरी कुमार.
तुकडा केला ना काही.
अरे विठ्ठला. तू कधी तरी माझा मन समाधान झाला.
हो हो.
चला.
नको झालं, नारळ नको जाऊ, नारळ नको, काकडी पण नको.
हा नारळ नाही, काकडी.
केला दे.
केला.
बस,
दिवसा केली दे सोबत.
मला काही नका. रवीची बोरा रवी.
त्या आईने आता काय काय जेवण केले ते बघूया. आळूवडी, वरण, इकडे वालाची भाजी. आमच्याकडे असं काय असलं की वालाचीच भाजी असते.
काल पण मी वालाची, काल सत्यनारायणाची पूजा होती तर तेव्हा पण वालाची.
आणि आता गणपतीला पण वालाचीच भाजी खायची आहे तुला.
गणपतीला चवळी बनव चुपचाप.
खीर, करंजे आणि मोदक उकडीचे.
बरं.
बरं जातो बाय.
हा कुठं?
इथे बसतं का?
हा, इथं, हा.
इथे बसतं का? कुठं पानावर बसतं?
म्हणून झाला बा.
इथे बसतो का?
हो हो.
हा, ये.
बसून बसा तिथे.
म्हणजे आता परत मग पिठे जमीन.
खाणार आहेस का मीरा?
नाही.
द्या जा.
नाही ना?
नको आता ठेवू.
घ्या.
नाही आता.
याला बोलो नाही.
खीर राहिली ना तिकडे, थांबा मी आणते.
वाट्या तिथे आणि
चमच्यान बाई मला ती.
चला तर मस्त पूजा झाली आणि आरती नैवेद्य वगैरे झाला आणि आम्ही सर्वजण एकत्र उपवास सोडायला बसलो. छान केळीच्या पानावर उपवास सोडला आणि आम्ही आमच्या घरी म्हणजेच पनवेलला येण्यासाठी निघालो. तर इथे मी माझ्या छोट्याशा ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.